नमस्कार मंडळी, तर आज आपण ना एकदम गावरान पद्धतीने झणझणीत अशी वांग्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर कशी बनवायची चला मग बघूया. तर इथं मी ना पाव किलो वांगे घेतलेले आहेत. तर आता हे वांगे आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि त्या अगोदर ना इथं मी पातेल्यामध्ये पाणी घालून घेतले आणि आता वांगं ना उभं आणि आडवं काप मारून ना असं कट करून घ्यायचं आहे. आणि वांगं कट करून झाल्यानंतर याला फाकवून बघायचं आहे, म्हणजे ना मध्ये आळ्या हे नसतात त्याच्यामुळं ना फाकवून बघायचं आहे. आता फाकवून बघितलेलं आहे, चांगलं वांगं आहे आणि कवळे आहेत बघा वांगे. तर याच पद्धतीनं मी सगळे वांगे ना कापून घेणार आहे. आता हे वांगे कापून घेतल्यानंतर ना याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ना जेणेकरून ना वांगं काळं पडू नये त्याच्यामुळं. तर वांगे कापून झालेले आहेत आणि मी याला पाण्यामध्ये टाकून घेतले. तर पाण्यामध्ये टाकून घेतले तोपर्यंत आता ना आपण वांग्यामध्ये ना भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. तर इथं मी ना भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्यानंतर ना एक चमचा लाल तिखट घेतले, एक चमचा हळदी पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घेतले आणि एक अर्धा चमचा होईल इतकं ना तेल घातले, वरून एक चमचा ना गरम मसाला घातला. आता आपण याच्यामध्ये जास्त काही मसाले हे घालणार नाही, खोबरं पण घातलेलं नाही. अगदी आमच्या गावाकडं जसं साध्या सिंपल पद्धतीनं बनवतात ना सेम त्याच पद्धतीनं बनवणार आहे. तर त्यासाठी ना जास्त काही मसाले हे घालायचे नाहीत. तेल घालून झाल्यानंतर सगळं ना असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा ना मसाला तयार झालेला आहे. आता हे मसाला ना वांग्यामध्ये भरून घेऊया. तर असं वांगं फाकवायचं आहे आणि याच्यामध्ये ना मसाला भरून घ्यायचा आहे. तर काही जण याला ना खोबऱ्याचं आणि कांद्याचं वाटण तयार करतात, पण आमच्या इकडं ना असं बनवतात बघा, अगदी साधं सिंपल. तर वांगे भरून झालेले आहेत. तर आता परतवून घेऊया वांगे. आता याला फोडणी मारून घ्यायचे आहे. तर सगळ्यात पहिलं गॅसवर कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर आता ना याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले ना फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली अशी ना तडतडू द्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये लसणाची पेस्ट घालायची आहे. तुम्ही याच्यामध्ये ना अद्रकही घालू शकता, पण मला अद्रक जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी फक्त लसूण घातलेला आहे. आणि ना लसूण चांगला परतल्यानंतर बघा याच्यामध्ये एक ते दीड चमचा ना काळं तिखट घालून घेतलेलं आहे.
तुम्ही तुमच्या साठवणीमधला कुठलाही मसाला घालू शकता किंवा कांदा लसूण मसाला घालू शकता. तर आता मी का काळं तिखट घालून झाल्यानंतर याच्यामध्ये वांगे सोडून घेतलेले आहेत. आता वांगे चांगले तेलामध्ये ना परतवून घ्यायचे आहेत. तेलामध्ये वांगे जेवढे चांगले परतले जातात ना लवकर शिजले जातात बघा. त्यानंतर राहिलेला जो मसाला होता वांग्यामध्ये भरून तो मसाला घालून घ्यायचा आहे आणि चांगलंसं परतवून घ्यायचं आहे. आता हे परतवून झालेलं आहे तर आपल्याला जेवढा रस्सा लागणार आहे तेवढं ना गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तर गरमच पाणी घालून घ्यायचं आहे भा भाजीला, म्हणजे ना चव बदलत नाही बघा. तर त्यानंतर पाणी घालून झालं आणि बघू शकता छान असा कलर आलेला आहे रशाला. तर एक पाच मिनटं ना वांगं चांगलं असं ना आता उकळवून घ्यायचं आहे. म्हणजे ना ह्याला वांग्याला वेळ लागत नाही, कारण तेलामध्ये ना छान असं परतलं गेलेलं आहे वांगं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ताट झाकून एक पाच मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं झालेले आहेत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मस्त अशी वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता वांग्याच्या भाजीला किती छान असा कलर आलेला आहे आणि रस्सा पण छान असा तयार झालेला आहे.
आणि एकदम कमी मसाल्यामध्ये ना.
छान अशी वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी अशी साधी सिंपल रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.